आषाढ म्हटलं की नक्की काही ना काही तळणं चालूच असते. आज आपण पाहणार आहोत आषाढ स्पेशलमध्ये टोमॅटोच्या पुऱ्या. नेहमी तुम्ही तिखट पुरी खाल्ली असाल, पण या पद्धतीची चटपटीत खमंग फ्लेवरची टोमॅटोची पुरी एकदा नक्की करून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या इथे मी दोन वाटी इतकं बारीक रवा घेतलेला आहे. रवा जे आहे बारीक असलेलंच घ्या, म्हणजे पुरीला छान कुरकुरीतपणा येतो. आणि त्याचबरोबर इथे मी घेतलेलं आहे दोन वाटी इतकं गव्हाचं पीठ आणि त्याचबरोबर इथे मी टाकत आहे साधारण दोन चमचे मिरची पावडर आणि त्याचबरोबर एक चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि तसेच एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याचे पूड आणि अर्धा चमचा ओवा हातावर चुरून टाकायचं. आता हे सगळे पावडर मसाले यामध्ये टाकल्यानंतर इथे मी टाकत आहे साधारण एक चार चमचे इतकं पांढरे तीळ, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आपण इथे टोमॅटोची पुरी करत आहोत, त्यासाठी आंबटपणा बॅलन्स होण्यासाठी आणि रंग पुरीला छान येण्यासाठी चमचाभर साखर टाकून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. पाच ते सहा चमचे तेल इथे मी टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या ठिकाणी पीठ जे आहे छान असं मूठ वळल्या जात आहे, म्हणजे पिठामध्ये टाकलेला साठा अगदी बरोबर आहे. त्यानंतर इथे मी दोन वाटी इतकं टोमॅटोची प्युरी टाकत आहे. टोमॅटो हलकंसं उकडून घेतलेलं आहे साल तडकेपर्यंत. त्यानंतर त्याला मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे जमेल तेवढं बारीक. टोमॅटो हलकंसं उकडून घेतल्यामुळे याचा आंबटपणा कमी होतो आणि चव छान येते. हे पीठ आपल्याला छान तिंबून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण पुरीचं पीठ तिंबून घेतो त्याच पद्धतीने हे पीठसुद्धा आपल्याला तिंबून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण यामध्ये रवा वापरलेला आहे, ते भिजायला थोडंसं वेळ लागतो, त्यासाठी साधारण दहा मिनटं छान असं तिंबून झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा छान फुलल्या जातो आणि पीठ छान भिजल्या जातो. साधारण दहा मिनिटानंतर इथे पीठ छान भिजल्या गेलेलं आहे. एकदा व्यवस्थित तिंबून घ्यायचं आहे आणि त्यानंतर छोटा पिठाचा गोळा छान घोळून घ्यायचा आहे पेढ्याप्रमाणे. त्यानंतर पुरी लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत पुरी छोटी मोठी आवडते त्यानुसार पिठाचा उंडा तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी एकसारखं सगळीकडून लाटून घ्यायचं आहे. पुरी लाटते वेळेस थोडंसं तेल लावून लाटायचं, म्हणजे व्यवस्थित लाटल्या जाते. केव्हाही पीठ लावून पुरी लाटायची नाही. जेव्हा आपण पुरी तळतो पीठ लावून जर लाटलेला असेल तर त्याचं पीठ तेलामध्ये उतरू शकतो आणि पिठाचे कणसुद्धा पुरीला लागू शकतात. त्यासाठी शक्यतो तेल लावूनच लाटायचं आणि पुरी लाटते वेळेस एकसारखं लाटून घ्यायचं आहे. पुरी एका साईडला बारीक एका साईडला जाड ठेवताल तर पुरी जेव्हा आपण तळतो त्यावेळेस एका साईडला फुगतो आणि एका साईडला फुगत नाही. त्यासाठी एकसारखं या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. ह्या ज्या पुऱ्या आहेत साधारण पाच ते सहा दिवस आरामात टिकतो, तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता. तर तुम्हाला कडक पुरी आवडत असेल तर थोडंसं पातळ लाटून घ्यायचं, छान टम्म फुगलेली पुरी आवडत असेल तर मध्यम जाडीची हे पुऱ्या लाटून घ्यायचं आहे. इथे मी सहा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे. आता तळून घेऊया.
तळण्यासाठी मी आधीच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. या ठिकाणी आपल्याला तयार केलेली पुरी तेलामध्ये सोडायचं आहे. झाऱ्याने थोडंसं याला वरच्या साईडला प्रेस करायचं आहे, म्हणजे छान टम्म फुगते. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला तेलात पुरी टाकायची आहे त्यावेळेस तेल जे आहे छान गरम असलं पाहिजे, म्हणजेच छान असं पुरी फुगते. जर तेल गरम नसेल तुम्ही त्यावेळेस पुरी टाकताल तर एकतर पुरी फुगत नाही आणि पुऱ्या तेलकट होऊ शकतात. आणि अगदी कमी गॅसवर सुद्धा हे पुऱ्या तळायचे नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. याच पद्धतीने सगळे पुऱ्या आपल्याला तळून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला छान असं आलटून पलटून आपल्याला हे पुऱ्या तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी सांगितलेल्या टिप्स जे आहे कुठलीही पुरी करते वेळेस लक्षात ठेवून जर करताल तर तुमची पुरी जी आहे छान टम्म फुगलेली होणार आणि त्याचबरोबर कमी तेलकट पुरी होणार. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.